जय महाराष्ट्र शेतकरी मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये दोन ट्रॅक्टर आलेले आहे मित्रांनो. त्यामध्ये महिंद्रा 475 SP+ आणि महिंद्रा 575 SP+ असे दोन मॉडेल बघणार आहे मित्रांनो. तर चला बघूयात सर्वात पहिला ट्रॅक्टर. पहिला ट्रॅक्टर आहे महिंद्रा 475 DI SP+, 2021चा मॉडेल आहे मित्रांनो. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. पॉवर स्टिअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. सर्व बाजूने बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टर अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मागच्या साईडला डाबरपट्टी, व्हीच, टॉफलिंग अशा ॲक्सेसरीज आलेले आहे. टायर कंडिशन बघू शकता, मागच्या साईडला टायर पण दाखवा. JK tyres आहे मित्रांनो, 13च्या साईजमध्ये आहे याचे टायर. या ट्रॅक्टरची किंमत आपण 4,20,000 रुपये, सॉरी, 5,20,000 रुपये ठेवले मित्रांनो. व्यवहारामध्ये याची थोडेफार कमी जास्त होतील मित्रांनो. तर ज्या कोणी शेतकरी बांधवांना घ्यायचा असेल त्यांनी अवश्य संपर्क करा. त्यानंतर दुसरा ट्रॅक्टर आपण बघणार आहे मित्रांनो, <clears throat> Mahindra 575 SP+, 2021चा मॉडेल आहे हा. पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेकमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा पण ट्रॅक्टर सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेकमध्ये. सोबतच हुड, बंपर, टॉफलिंग पण आली मित्रांनो. <clears throat> फीच अशा ॲक्सेसरीज आलेल्या आहेत. JK tyres कंपनीचे टायर आहे मित्रांनो, 14 9 28 साईजमध्ये. लोन सुविधा पण उपलब्ध आहे मित्रांनो ट्रॅक्टरवर. या ट्रॅक्टरची किंमत आपण 5.5 लाख रुपये ठेवली आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये याचे थोडेफार कमी होतील. ज्या कोणी शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर घ्यायचे असेल त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला एकदा संपर्क करा आणि कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.